नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटले किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी मस्त आणि झटकेपट बनणारी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी उपवासाची रेसिपी दाखवणार आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे आणि लहानापासून मोठ्यापर्यंत खातील अशी ही रेसिपी आहे आणि खास ही आपण रेसिपी बनवतोय आषाढी एकादशीचा उपवासासाठी. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी ही 2 केळी घेतली आहेत. ह्या केळीचे आपण देठ काढून घेऊया आणि हे केळं घेतलेलं आहे, हे कच्चं केळं घेतलेलं आहे आणि ह्याची सालं आहेत ही आपण काढून घेऊया. हा सुद्धा खालचा देठाचा भाग असतो तो सुद्धा आपण काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने सर्व सालं आहेत ही काढून घ्यायची आहे. आता माझ्याकडे सोलर आहे, ह्या सोलरने सुद्धा तुम्ही अशी सालं लगेच काढू शकता. म्हणजे जेवढा आपल्याला हा थोडासा असा हिरवासर भाग दिसतो ना तेवढा सगळा काढून घ्यायचा आहे. आणि केळ्याचं साल काढल्यानंतर आपल्याला ही केळी आहेत दोन्ही पण खिचून घ्यायची आहेत. आता मी सर्व काढून घेतलेलं आहे. अगदी मस्त अशी आणि खूप सुंदर अशी आपण आज उपवासाची रेसिपी बनवत आहोत आणि ते सुद्धा केळ्यापासून. दोन्ही केळ्याची मी सालं काढून घेतली आहेत. आता मी खिचणी घेतली आहे आणि खिचणीने हे केळं आहे हे आपण खिचून घेणार आहोत. अगदी मस्त असं बारीक असं खिचलं जातं, हे बघा पटापट आणि खिचून होतं. आणि हे पूर्ण आता मी दोन्ही केळी आहेत ही मी खिचून घेते. केळी मी खिचून घेतलेली आहेत आणि केळी खिचून घेतल्यानंतर आपल्याला लगेच ही रेसिपी बनवायची आहे, बाजूला वगैरे ठेवायची नाही आहे, कारण केळी खिचल्यानंतर लगेच काळी पडतात. तर ह्यामध्ये मी जवळजवळ 1 छोटा टेबलस्पून मिरची पावडर घालते. मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही इथे मिरचीचा वापरसुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे सेंदो मीठ चवीनुसार घालते. तुमच्याकडे सेंदो मीठ जर का नसेल तर तुम्ही साधं मीठ घाला, म्हणजे जे उपवासाला तुम्ही खात असतील ते घातलं तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे मी 2 चमचे जिरं घालते, एक पाव चमचा साखर घालते. साखर ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल, कारण कच्चं केळं आहे आणि ते सुद्धा गोड थोडंसं असतेच, त्याच्यामुळे साखरेने काय होतं तर टेस्ट चांगली येते. त्याचप्रमाणे कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. अर्ध लिंबू घेतले, त्याचा रस घालून घेऊया. आता सर्व साहित्य मी घालून घेतलेले आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आज आपण रेसिपी बनवणार उपवासाची आणि टेस्टी अशी बनते. तर सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हटलं तर साबुदाणे. साबुदाणे मी घेतले होते एक मोठा वाटी भरून, थोडेसे गरम केले आणि त्यानंतर मिक्सरला हे फिरवून घेतले आणि बारीक अशी ही पावडर करून घेतली. ही सर्व आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया.
आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी साबुदाण्याचा पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही जर का वरीचं पीठ किंवा तुमच्याकडे राजगिरीचं पीठ असेल तर ते घातलं तरीसुद्धा चालेल, जे तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही घाला. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. आपल्या चॅनलवर खूप छान छान अशा मी रेसिपी उपवासाच्या अपलोड केल्यात आणि भरपूर साऱ्या अशा नॉनव्हेज व्हेज अशासुद्धा रेसिपी आहेत आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये बनतात आणि जे आपल्या घरामध्ये मसाले उपलब्ध असतात त्याच मसाल्यामध्ये मी सगळ्या व्हिडिओ बनवत असते, जेणेकरून सगळ्यांना ह्या रेसिपी बनवता आल्या पाहिजेत आणि सोप्या पद्धतीने आणि टेस्टी असतात. आता हे एखाद दोन मिनिटासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे, मिरची पावडर घातली आहे, ती व्यवस्थित लागली पाहिजे. आता सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता असं मस्त असा हा पीठ आहे, हे रेडी झालं आहे. आता ह्याचा मी गोळा असा बनवून घेते. असा मस्त असा गोळा झालेला आहे रेडी. आता हा जवळजवळ आपण गोळा आहे हा 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे. 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपण हा बाउल काढून घेऊया. आणि पीठ देखील खूप छान असं उमललेलं आहे, मस्त असं रेडी झालेलं आहे. आता हे एखाद मिनिटासाठी पुन्हा आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदम मस्त असं मळून घ्यायचं, म्हणजे एकजीव होते हे पीठ तयार. त्याच्यामुळे 1-2 मिनटं असं मस्त असं करून घ्यायचं आहे. बघा ह्यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ घातलं होतं, त्याच्यामुळे काय होतं तर एक 15 मिनटं भिजत घातलं ना की मस्त असं हे पीठ आहे हे छान उमललं जातं आणि मस्त असे ह्याचे गोळे तयार होतात. आता 1-2 मिनटासाठी मस्त असं हे मी पीठ आहे हे मळून घेतलेलं आहे, बघू शकता. आता ह्याच्या आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला ह्याचे लहान लहान असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर छोटे छोटे जसे तुम्हाला साईज पाहिजे त्याच्याप्रमाणे आपण असे गोळे बनवून घेऊया. एवढी साईज मी लहान घेतली आहे. आता हे बाजूला करून ठेवून देते. दुसरा देखील बनवून घेऊया. आता हे सर्व पिठाचे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आता हे गोळे आहेत ना आपण सर्व फ्राय करूया. आता सर्व जे गोळे रेडी झाले आहेत ते आपण फ्राय करून घ्यायचे. आता फ्राय करण्यासाठी मी आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्याच्यासाठी मी 1 चमचा ह्याच्यामध्ये तेल घालते. ह्याऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता सर्व ह्या भांड्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. आता हे तेल आहे हे सर्व गरम करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक एक गोळे हे घालायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व ठेवून द्यायचे. आता मी आप्पे पात्राचा इथे वापर केला, तुम्ही डीप फ्राय सुद्धा इथे करू शकता. पण जे लोक तेल कमी खातात त्यांच्यासाठी आज खास मस्त अशी रेसिपी आहे, चवीला एक नंबर बनणारी आहे, उपवासासाठी खास आवर्जून करणारी अशी आणि घरगुती साहित्यामध्ये आहे.
आता हे सर्व मी आप्पे पात्र्यामध्ये घालून घेतले आहेत. आता आपण 1-2 मिनिटासाठी फक्त हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. 1-2 मिनिटानंतर हे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त असे एक साईडला आपल्याला फ्राय करून घेतले आहेत. ही सर्व प्रोसिजर आहे ही आपल्याला मंद आचेवर करून घ्यायची आहे. सर्व असे पलटी करायचे. मस्त अशी ही उपवासाची रेसिपी आहे ना, खूप छान असे हे बॉल तयार झालेले आहेत आणि केळ्याचे बॉल एकदमच असे चवीला लागतात. आता हे सर्व पलटी केले. आता अधूनमधून मी 1 ते 2 वेळा व्यवस्थित असे पलटी करून घेणार आणि मस्त असे भाजून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये मस्त असे हे आप्पे आहेत हे रेडी होतात तयार. आता मी अधूनमधून हे सर्व असे पलटी करून घेतलेत, बघू शकता, आणि गोल्डन कलर येईपर्यंत हे मी तळून घेतलेले आहेत. आता हे मी सर्व काढून घेते प्लेटमध्ये आणि बघू शकता तुम्ही मस्त असे सॉफ्ट झालेत. हे बघा. आता हे सर्व काढून घेते आणि त्यानंतर बाकीचे सुद्धा तळून घेऊया. अगदी उपवासाची झटकेपट बनणारी ही अशी रेसिपी आहे. सर्व आप्पे आहेत हे मी फ्राय करून घेतले आहेत आणि मस्त असे रेडी झालेले आहेत. एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता हे आप्पे कशासोबत खाणार तर तुम्ही दहीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा एखादी उपवासाची चटणी करू शकता, त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. त्याचप्रमाणे असे सुद्धा खाऊ शकतात, इतके सुंदर हे आप्पे लागतात. आता मी तुम्हाला एक कट करून दाखवते आणि मस्त असा हा रेडी झाला आहे हा बघा, आणि मध्ये सुद्धा खूप छान शिजलेला आहे. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला उपवासाची केळ्यापासून आप्पे कसे बनवायची ती रेसिपी दाखवली आहे. व्हिडिओ आवडल्यास भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा. त्याचप्रमाणे अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक देखील करा आणि जर कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. त्याकरता खास बेल बटन दाबायचं असेल. आणि अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.